नमस्कार. सरकारी योजना अनेक असतात, पण त्या प्रत्यक्षात कशा चालतात, विशेषतः कृषी क्षेत्रात, जिथे उद्योजकता वाढवणं महत्त्वाचं आहे.
अगदी, आणि म्हणूनच संसदेत त्यावर प्रश्न विचारले जातात.
बरोबर. आज आपण अशाच एका महत्त्वाच्या योजनेवर, ॲग्री क्लिनिक आणि ॲग्री बिझनेस सेंटर म्हणजे ए सी आणि ए बी सी यावर लोकसभेत विचारलेल्या प्रश्नाचा आणि मिळालेल्या उत्तराचा आढावा घेणार आहोत.
हो, आणि हा प्रश्न विचारला होता माननीय खासदार श्री भाऊसाहेब वाकचौरे, जे शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे आहेत, त्यांच्यासोबत श्री श्रीरंग बारणे आणि श्रीमती भारती परधी यांनी.
आपल्याकडे एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा लोकसभेतलं अतारांकित प्रश्न क्रमांक चार हजार दोनशे पंच्याहत्तरचं उत्तर आहे. कृषी आणि शेतकरी कल्याण राज्यमंत्री श्री रामनाथ ठाकूर यांनी हे उत्तर दिलंय.
तर आज आपण बघणार आहोत की या योजनेत सुरुवातीपासून काय झालंय, किती लोकांना ट्रेनिंग मिळालं, किती जण खरंच उद्योजक बनले.
हो, आणि विशेषतः महाराष्ट्रात काय स्थिती आहे, ज्यावर श्री वाकचौरे यांचा भर होता. शिवाय सरकार यशस्वी कशाला म्हणतं, आव्हानं काय आहेत.
आणि त्यावर सरकार काय करतंय. चला तर मग सुरुवात करूया.
नक्की. सर्वात आधी एकूण आकडेवारी काय सांगते? ही योजना तर दोन हजार दोन तीन पासून आहे, म्हणजे बरीच जुनी आहे.
हो, जवळपास बावीस तेवीस वर्ष झाली. तर या काळात देशभरात एकूण चौऱ्याण्णव हजार दोनशे शहात्तर लोकांना एसी अँड एबीसी अंतर्गत प्रशिक्षण दिलं गेलंय.
चौऱ्याण्णव हजार, खूप मोठा आकडा आहे हा.
हो ना. आणि या प्रशिक्षित लोकांपैकी एक्केचाळीस हजार पाचशे सत्त्याऐंशी जणांनी यशस्वीपणे स्वतःचे ॲग्रो क्लिनिक्स किंवा ॲग्री बिझनेस सेंटर सुरू केले आहेत.
म्हणजे जवळपास चौवेचाळीस टक्के सक्सेस रेट म्हणायचा का प्रशिक्षण घेतलेल्यांपैकी?
हो, ढोबळमानाने तसं म्हणता येईल. चौवेचाळीस टक्के लोकांनी व्यवसाय सुरू केला. ही आकडेवारी परिशिष्ट एक आणि दोनमध्ये दिली आहे.
बर, आता महाराष्ट्राकडे वळूया.
हां.
खासदार श्री भाऊसाहेब वाकचौरे यांनी विशेष करून महाराष्ट्राबद्दल विचारलं होतं. तिथली काय परिस्थिती आहे?
महाराष्ट्र तर या योजनेत खूप पुढे दिसतोय. खरं तर देशभरात सर्वाधिक प्रतिसाद महाराष्ट्रातूनच आहे.
अच्छा.
हो, इथे बघा, एकूण सव्वीस हजार एकशे छत्तीस लोकांना प्रशिक्षण मिळालंय.
म्हणजे देशातल्या एकूण प्रशिक्षणार्थींपैकी जवळपास अठ्ठावीस टक्के फक्त महाराष्ट्रातले.
अगदी.
आणि यशस्वी उद्योजक किती झाले? तर तेरा हजार दोनशे अडतीस.
तेरा हजारांहून जास्त, म्हणजे महाराष्ट्रातला सक्सेस रेट तर पन्नास टक्क्यांच्या वर गेला.
बरोबर. राष्ट्रीय सरासरी चव्वेचाळीस टक्के आहे, पण महाराष्ट्रात ती पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त आहे. आणि अजून एक गोष्ट.
काय?
देशभरात जे एक्केचाळीस हजारांहून अधिक यशस्वी उद्योजक आहेत ना, त्यातले जवळपास बत्तीस टक्के म्हणजे जवळजवळ एक तृतीयांश एकट्या महाराष्ट्रातले आहेत.
अरे वाह!
हे खूपच लक्षणीय आहे. महाराष्ट्रात एवढं यश का मिळत असेल? काही अंदाज? म्हणजे उत्तरात नसेल कदाचित, पण.
उत्तरात कारणमीमांसा नाहीये, पण आपण विचार करू शकतो. कदाचित महाराष्ट्रातलं कृषी क्षेत्र अधिक प्रगत आहे, सहकारी चळवळ मजबूत आहे किंवा राज्य सरकारचा पाठिंबा जास्त प्रभावी ठरला असेल.
असू शकता.
ठीक आहे, आता एका महत्त्वाच्या शब्दाकडे येऊया, यशस्वी. सरकार म्हणते एक्केचाळीस हजार उद्योजक यशस्वी झाले, पण यशस्वी म्हणजे काय? फक्त व्यवसाय सुरू केला की झालं, की काही निकष आहेत?
नाही नाही, फक्त सुरू केला म्हणजे यशस्वी नाही. सरकारने त्याची व्याख्या दिली आहे.
काय आहे व्याख्या?
एसीएट अबीसीचं ट्रेनिंग पूर्ण झाल्यावर त्या व्यक्तीने स्वतःच्या पैशांनी किंवा बँकेकडून कर्ज घेऊन आणि हो, लागू असेल तर सबसिडी पण मिळवून जर व्यवसाय सुरू केला असेल तर तो यशस्वी मानला जातो. पण एक अट आहे.
अट कोणती?
नुसता व्यवसाय सुरू करून भागत नाही. त्याला एक प्रकारचं प्रमाणीकरण म्हणजे सर्टिफिकेशन लागतं.
सर्टिफिकेशन? कोणाकडून?
हो, ते देतात जिल्ह्यातील एटीएमचा प्रकल्प संचालक किंवा जवळच्या कृषी विज्ञान केंद्राचे केव्हीके कार्यक्रम समन्वयक किंवा मग कृषी विद्यापीठ किंवा आयसीआर संस्थेच्या संशोधन केंद्राचे प्रमुख यांच्यापैकी कोणीतरी प्रमाणित करायला हवं.
अच्छा, म्हणजे एक प्रकारे पडताळणी होते की व्यवसाय खरंच सुरू आहे, व्यवस्थित चालू आहे. हे महत्वाचं आहे. यामुळे आकड्यांना वजन येतं.
अगदी. आता सरकारने हे यश वाढवण्यासाठी काही टार्गेट ठेवलंय का?
हो, दोन हजार पंचवीस सालापासून पुढे जेवढे लोक ट्रेनिंग घेतील त्यापैकी किमान पस्तीस टक्के लोकांनी यशस्वी व्यवसाय सुरू करावेत असं लक्ष ठेवलं आहे.
एक मिनिट, पण आत्तापर्यंतचा सरासरी दर तर तुम्ही चव्वेचाळीस टक्के म्हणालात, मग पुढचं लक्ष फक्त पस्तीस टक्के, हे कमी नाही वाटत?
बरोबर आहे तुमचा प्रश्न. हा आकडा थोडा विचार करायला लावणारा आहे. चौवेचाळीस टक्के ही गेल्या बावीस वर्षांची सरासरी आहे. कदाचित अलीकडच्या काळात काही अडचणी वाढल्या असतील किंवा सरकार जास्त वास्तववादी लक्ष ठेवत असेल. हे किमान पस्तीस टक्के आहे हे लक्षात घ्यायला हवं.
अच्छा, किमान पस्तीस टक्के, ठीक आहे. पण तरीही हा जो फरक आहे प्रशिक्षण घेणाऱ्या आणि यशस्वी होणाऱ्या यांच्या संख्येत, तो कमी का आहे? खासदारांनी हाच मुद्दा उचलला होता. सरकारने काय कारणं दिली आहेत?
हो, सरकारने हे मान्य केले की हा रूपांतरण दर म्हणजे कन्व्हर्जन रेट अपेक्षेपेक्षा कमी आहे आणि त्याची तीन मुख्य कारणं सांगितली आहेत.
काय आहेत ती?
पहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं, बँकांकडून कर्ज मिळण्यात येणाऱ्या अडचणी. क्रेडिट मिळणं अजूनही सोपं नाहीये.
हम्म, ही अडचण तर नेहमीच ऐकू येते.
दुसरं कारण म्हणजे काही उमेदवार ट्रेनिंग घेतात पण नंतर व्यवसायाऐवजी उच्च शिक्षण घ्यायला जातात.
ओके.
आणि तिसरा म्हणजे काही जण ट्रेनिंग नंतर स्वतःचा व्यवसाय सुरू न करता दुसरी नोकरी धरतात, सरकारी किंवा खाजगी. कदाचित सुरक्षिततेचा विचार करत असतील.
म्हणजे कर्ज, शिक्षण आणि नोकरी ही कारणं तशी सर्वसामान्य वाटतात उद्योजकतेच्या मार्गातली.
हं.
या योजनेत काही वेगळं आव्हान आहे का?
उत्तरात तरी याच तीन कारणांवर भर दिला आहे. म्हणजे प्रशिक्षणाची गुणवत्ता चांगली असली तरी प्रत्यक्ष व्यवसायाच्या वाटेवर हे अडथळे येतातच.
विशेषतः कर्जाचा मुद्दा.
मग हा रूपांतरण दर वाढवण्यासाठी, म्हणजे जास्त लोकांनी व्यवसाय सुरू करावेत यासाठी सरकार काय करतंय? काही ठोस उपाय सांगितले आहेत का?
हो, अनेक उपाय सांगितले आहेत. मुख्य भर दिसतोय तो कर्ज प्रक्रिया सोपी करण्यावर आणि समन्वय वाढवण्यावर.
बरं, काय काय उपाय आहेत नेमके?
पहिलं म्हणजे वेगवेगळ्या बँकांकडून कर्ज मिळवून द्यायला मदत केली जाते. कमर्शियल बँका, आर आर बी, सहकारी बँका. शिवाय ज्या राष्ट्रीय वित्तीय विकास संस्था आहेत, N S F D C, N B C F D C, N S K F D C, त्यांच्यामार्फतही प्रयत्न केले जातात.
दुसरं म्हणजे प्रधानमंत्री मुद्रा योजना, त्याचाही फायदा घेता येतो. दहा लाखांपर्यंत कर्ज मिळू शकतं.
आणि तिसरं, हे खूप महत्त्वाचं आहे, आर बी आयच्या नियमानुसार दहा लाखांपर्यंतच्या कर्जासाठी वेगळं काही तारण म्हणजे कोलॅटरल सिक्युरिटी मागायची गरज नाहीये.
म्हणजे फक्त जी मालमत्ता व्यवसायासाठी घेतली तिच्यावरच बोजा.
हो, त्याला हायपोथिकेशन म्हणतात. म्हणजे ती मालमत्ता बँकेकडे गहाण ठेवायची गरज नाही, फक्त तिच्यावर बँकेचा बोजा नोंदवला जातो.
ओके, हायपोथिकेशन. ही प्रक्रिया गहाण ठेवण्यापेक्षा सोपी असते.
बरोबर. चौथा उपाय आहे बँकांचा धोका कमी करण्यासाठी. अनेक उद्योगांना सी जी टी एस आयच्या क्रेडिट गॅरंटी योजनेत आणलं आहे.
म्हणजे कर्ज बुडालं तर बँकेला काही प्रमाणात नुकसान भरपाई मिळते.
अगदी. त्यामुळे बँका कर्ज द्यायला थोडा जास्त तयार होतात.
पाचवा म्हणजे हे ए सी अँड एबीसीचे व्यवसाय आरबीआयच्या प्राधान्य क्षेत्र कर्ज, प्रायोरिटी सेक्टर लेंडिंग नियमांमध्ये येतात.
त्याचा काय फायदा?
बँकांना त्यांच्या एकूण कर्जाचा काही हिस्सा या क्षेत्रांना द्यावाच लागतो. त्यामुळे कर्ज मिळायला मदत होते आणि व्याजदर पण अनुकूल असू शकतो.
आणि सहावा उपाय?
तो आहे समन्वयाचा. नाबार्डचे जे जिल्हा विकास व्यवस्थापक, डी डी एम्स आहेत, ते ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, बँका आणि इतर संस्थांमध्ये समन्वय साधतात.
कशासाठी?
म्हणजे कर्ज आणि सबसिडीची प्रक्रिया वेळेत आणि सुरळीत व्हावी. शिवाय जे प्रकल्प अहवाल असतात, डीपीआर्स, त्यांच्या मंजुरीचा आढावा जिल्हा आणि ब्लॉक स्तरावरच्या बँकर्स समिती बैठकांमध्ये घेतला जातो.
म्हणजे सरकार अनेक पातळ्यांवर प्रयत्न करतंय हे दिसते. कर्ज सुलभ करणं, बँकांना खात्री देणं आणि सगळी प्रक्रिया व्यवस्थित चालेल हे बघणं.
हो, उत्तरातून तरी तसंच दिसतंय.
आता जरा परिशिष्टांकडे परत जाऊया. त्यात वर्षानुसार आकडेवारी आहे. काही विशेष गोष्टी आहेत का त्यात?
हो, परिशिष्ट टू आणि थ्री मधली आकडेवारी पाहिली की काही रंजक गोष्टी समोर येतात. उदाहरणार्थ राष्ट्रीय पातळीवर दोन हजार एकोणीस वीस हे वर्ष बघा.
हो, काय आहे त्यात?
त्या वर्षी ट्रेनिंग घेणाऱ्यांची संख्या एकदम वाढली, सात हजार तीनशे चाळीस झाली. पण यशस्वी व्यवसाय सुरू करणारे फक्त सहाशे सव्वीस होते. खूपच कमी.
अरे, असं का?
पण गंमत पुढे आहे. त्याच्या पुढच्याच वर्षी दोन हजार वीस एकवीसमध्ये ट्रेनिंग घेणारे खूप कमी झाले, फक्त एक हजार एकशे नव्वद. कदाचित कोविडमुळे असेल.
शक्य आहे.
पण यशस्वी उद्योजकांची संख्या मात्र आश्चर्यकारकपणे वाढली, दोन हजार चारशे पंच्याहत्तर.
काय सांगताय? ट्रेनिंग घेणारे कमी पण यशस्वी होणारे जास्त, हे कसं शक्य आहे?
याचं नेमकं कारण उत्तरात नाही, पण अंदाज लावू शकतो. कदाचित आधीच्या वर्षी ट्रेनिंग घेतलेले लोक यावर्षी यशस्वी झाले असतील किंवा
किंवा कोविड काळात सरकारने काही विशेष मदत केली असेल कर्ज वगैरे मिळायला.
हो, किंवा त्या काळात ज्यांनी हिंमत करून व्यवसाय सुरू केले ते जास्त नियोजन करून आले असतील. हाच पॅटर्न थोड्याफार फरकाने महाराष्ट्राच्या आकडेवारीत पण दिसतो.
म्हणजे दोन हजार एकोणीस वीसमध्ये प्रशिक्षणार्थी जास्त दोन हजार चारशे पंचवीस, पण यशस्वी कमी एकशे नव्याण्णव आणि दोन हजार वीस एकवीसमध्ये प्रशिक्षणार्थी कमी चारशे त्र्याण्णव, पण यशस्वी जास्त एक हजार चाळीस.
अगदी. ही वर्षनिहाय आकडेवारी खूप काही सांगून जाते.
खरंय, केवळ एकूण आकडे पुरेसे नाहीयेत. तर आजच्या चर्चेतून आपण ए सी एन ए बी C योजनेवर खासदार श्री भाऊसाहेब वाकचौरे आणि इतरांनी विचारलेल्या प्रश्नाच्या उत्तराच्या आधारे बरीच माहिती घेतली.
हो, योजनेची व्याप्ती, तिचं यश, आव्हानं, चौऱ्याण्णव हजारांवर प्रशिक्षणार्थी, एक्केचाळीस हजारांवर यशस्वी उद्योजक.
आणि महाराष्ट्राची कामगिरी विशेष उल्लेखनीय आहे.
पण हेही पाहिलं की प्रशिक्षण ते यशस्वी उद्योजक हा प्रवास सोपा नाही. कर्ज मिळण्यात अडचणी आहेत, लोक शिक्षण किंवा नोकरीकडेही वळतात.
आणि त्यावर सरकार काय उपाय करत आहे, जसं की कर्ज सुलभ करणं, क्रेडिट गॅरंटी, समन्वय वाढवणं, हेही आपण पाहिलं. आणि भविष्यासाठी किमान पस्तीस टक्के यशस्वीतेचं लक्ष्य आहे.
या सगळ्याचा अर्थ असा की कृषी क्षेत्रात प्रशिक्षित लोकांना उद्योजक बनवण्यासाठी ही योजना महत्वाची आहे, पण तिचं खरं यश केवळ आकड्यांमध्ये नाही. बरोबर. आणि इथेच एक पुढचा प्रश्न उभा राहतो. हे जे हजारो कृषी क्लिनिक आणि कृषी व्यवसाय केंद्र उभे राहिले आहेत, त्यांची फक्त संख्या वाढली आहे की त्यांचा खऱ्या अर्थाने परिणाम दिसतोय?
परिणाम म्हणजे?
म्हणजे ही केंद्र शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवायला, नवीन तंत्रज्ञान त्यांच्यापर्यंत पोचवायला, एकंदरीत ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना द्यायला किती मदत करत आहेत? या परिणामाचं मोजमाप होतंय का आणि ते कसं करायचं?
हा महत्वाचा मुद्दा आहे. केवळ आउटपुट नाही तर आउटकम काय आहे हे बघायला हवं.
अगदी. हा कदाचित पुढील विश्लेषणाचा विषय असू शकतो.